शब्द म्हण आणि प्रेम, I hi, <laughs> Shubh Kriya. Okay, so part आहे 227. Part 226मध्ये बघितलं होतं आपण, Shubh Kriya रात्री असंच बोलत असताना तर क्रिया बोलते की मला रोमांस करायचा आहे, तर असं शुभ बोलायला लागतो. तर आता क्रियाला फील होतं की नाही ते बघू. क्रिया बोलते, शुभ प्लीज स्टॉप, झालं झालं, मला खूप फील होत आहे, सो प्लीज शांत बस आता तो आणि चल हग करून असं झोपी जाऊ मस्त. अय हाय. शुभ बोलतो, finger on your lips and again lips kiss करत, फुल टंग किसिंग करत, आता तसंच तुझ्या टी शर्टच्या आत हात घालून स्टमकवर हात फिरवत आहे आणि ते थोडं वर करून स्टमकवर किस करत, खूप वेडासारखं अगदी कुठेही किस करत, कुठेही हात टच करत आहे. ओ my God. Kriya बोलते, ओ my God यार शुभ प्लीज शांत होऊन जा, मला खरंच कंट्रोल होत नाही आणि राहत नाही आहे. आता या मोमेंटला जवळ पाहिजे होतं तू, please come on baby, come fast. Shubh बोलतो, यस बेबी, मी तुझ्या जवळच आणि हे सर्व तुझ्या सोबत करत आहे. आणि आता असंच किस करत करत टंग ट्विस्ट किस करत आहे आणि तसंच सोफ्यावरून तुला उचलून तुला बेडवर घेऊन आलो अगदी हाफ क्लोथ्समध्ये अँड तसंच बेडवर झोपत टी शर्टच्या आत हात घालून फुल कुठेही टच करत आहे अँड स्टमकवर हात फिरवत आहे, अंदाज घेत आहे. क्रिया बोलते, अंदाज कसला बेबी, नक्की काय विचार करताय तू, प्लीज सांग मला पण. शुभ बोलतो, अगं म्हणजे जसं तू माझ्या स्टमकवर बसते आणि मस्त शोल्डर नेक कुठेही किस करत हग करते ना, तसं करायचं बोलत आहे मी, सो आहे म्हटलं पॉसिबल. क्रिया बोलते, नो नो नो, तुझं वेट आणि माझं स्टमक बघ, मला नाही होणार इतकं सहन, सो प्लीज हे विचार बंदच कर अँड दुसरे विचार कर, आणि मी तुझ्यावर कुठेही बसू शकते, काहीही करू शकते, पण तू नाही, because तुझं वेट झेपणार नाही आहे मला. खरं आहे. शुभ बोलतो, you are my strong baby, so ते जर सहन करू शकत असेल तर हे वेट वगैरे काहीच नाही ग त्यापुढे. क्रिया बोलते, शट अप यार शुभ, प्लीज शांत बसा, असं ओव्हर नाही बोलू, जस्ट सायलेंटली करायचं असतं, असं जोरजोरात बोलायचं नसतं. आणि आपण झोपायचं केव्हा आहे मग ना, because उद्या दोघांचंही ऑफिस आहे ना. मग शुभ बोलतो, बोलायचं पण असतं आणि तसंच करायचं पण असतं. बाय the way चल झोपू आता असंच हाफ क्लोथेसमध्ये, फुल हग करून ब्लँकेटमध्ये. आहा, baby love you so much का. क्रिया बोलते, शुभरात्री baby, I love you more than anything my love. हो. <laughs> सो मग फायनली दोघेही झोपी जातात आणि सकाळी शुभ मस्त झोपलेला असतो आणि इकडे क्रिया उठून छान आंघोळ करून पूजापाठ करून रूममध्ये येते आणि फोन बघते, जस्ट एक मनात विचार करत की शुभ अजून उठला की नाही अँड नीट झोप झाली असेल की नाही.
तर Kriya call करते मग Shubh ला, तर Shubh झोपेतच रिसीव्ह करून हॅलो बोलतो. तर Kriya बोलते, अगं उठा गं माझं क्यूट बाळ, आता छान फ्रेश व्हा, आंघोळ करा आणि चला ऑफिसला, भरपूर वेळ झाला आहे. Shubh बोलतो, थांब गं अजून 15 मिनिटे आहेत मला, प्लीज झोपू दे थोडा वेळ. Kriya बोलते, 15 मिनिट बोलून 20-25 मिनिटे आरामात घेशील, सो प्लीज उठ ना Shubh आता, नाहीतर बघ मी असंच फोन कानाला लावून बसणार ना इथेच. Shubh बोलतो, अरे यार तुला माहिती आहे ना झोपेबद्दल मी नाही ऐकत, सो प्लीज ठेव ना फोन आणि मला उठव नंतर. Kriya बोलते, Shubh ग माझं Shubh ग, तुला का नाही कळत आहे, ऑफिसची ती वेळ होत आहे, ऑफिसची ती वेळ होत आहे. Shubh मस्त असतं, पागल काय तू कुठलं सोंग कुठे घेऊन गेली. मस्त क्यूट मस्करी करत असंच रोज उठवत जा मला, आणि असं क्यूट मस्करी बरोबर जमते का तुला, अगदी परफेक्ट हा, व्हेरी क्यूट. Kriya बोलते, तुझ्यासाठी तर काही पण करू दे मी, अगदी परफेक्टच जमतं मला. बरं तू उठून फ्रेश हो, मी माझं टिफिन रेडी करते आणि मग ऑफिसला जायला निघताना मेसेज करते तसं. आणि आज मम्मा दुपारून ऑफिसमध्ये येणार आहे, काहीतरी तिला ज्वेलरी घ्यायची आहे, सो मी जाणार आहे सोबत म्हणून. Shubh बोलतो, ठीक आहे, आणि तुला काही घ्यायचं असेल तर तू पण घे, आणि खबरदार बाहेरचं काही खायचा विचार जरी केला तर मम्मा बोलू दे तिकडे काही आणि त्यांना खाऊ दे, बट मी तुला अलाव करणार नाही आहे, कळलं Kriya? हां. Kriya बोलते, यार Shubh काय आहे, मी इतक्या दिवसांनी बाहेर जात आहे, मग इतकं तर ठीक आहे, मग थोडं खाल्लं तर. तू प्रत्येक वेळेस असं रिॲक्ट करतो ना जसं की मला नेहमी बाहेरचं खायला मिळतं आणि मी नेहमी खाऊन आजारी पडते. Shubh बोलतो, माझी परवानगी तर नाही आहे, पण जरी तुला खायचं असेल तर खा आणि हवा ते कर, कळलं? मला परत विचारू नको. आणि नाईट सूट घ्यायचं बोलत होती तू, आणि पुन्हा ड्रेसबद्दल पण बोलत होती, सो वेळ राहिला तर तेही घेऊन घे, यस एन्जॉय करो. Kriya बोलते, सॉरी Shubh, नाही खाणार मी गाईज, ओके. आणि हो, जर वेळ राहिला तर नक्की माझी शॉपिंग करून घेणार, चल रेडी होऊया आणि ऑफिसला जाऊन बोलूया. Shubh यावर ठीक आहे बोलून रेडी होतो ऑफिसला जायला आणि मग चालला जातो. सो Kriya पण वेळेत ऑफिसला जाते आणि मग दोघेही तसं एकमेकांना मेसेज करून सांगतात आणि काम करायला घेतात. तर दुपार होत आलेली असते तर क्रियाची मम्मा येतात क्रियाच्या ऑफिसमध्ये आणि येऊन बसतात क्रियाच्या कॅबिनमध्ये. ओके, त्यांना माहिती आहे सर्व, सो म्हणून डायरेक्ट येऊन बसले. आहा. Kriya बोलते, मम्मा अगं माझी मीटिंग आहे आता, सो ती झाली की निघू आपण, तुला काही हवं असेल तर माझ्या PAला सांग, ती देईल तुला. आणि बाय the way आपल्या ऑफिसमध्ये तुझी ही सेकंड एंट्री आहे का गं?
क्रियाची मम्मा बोलतात हो, सेकंड एंट्री आहे या ऑफिसमध्ये. आधीचं ओल्ड ऑफिस होतं ना, तिथे भरपूर वेळेस गेली आहे मी. आणि इथे स्टॉप पण न्यू वाटत आहे का, यातले भरपूर एम्प्लॉई मला ओळखलंच नसतील. हां, तुझ्या PAला सोडून, आणि ते सुद्धा तुझ्या कॅबिनमध्ये आपला फॅमिली फोटो आहे तो बघून ओळखली असेल. क्रिया बोलते अगदी बरोबर मम्मा, ती बोलली होती मला की मॅम तुमची मम्मा का नाही आहेत ऑफिसला कधीच, तर असं नेहमी बोलायची मी की तिला घरीच राहावं लागतं, पंकू एकटी असते तर सो वेळ नसतो मग. आणि मम्मा तू बस आता, मी येते माझी मीटिंग करून, ओके? हां गुड. सो मग क्रिया फटाफट फोन ठेवते तसंच टेबलवर आणि मीटिंगला चालली जाते आपला लॅपटॉप घेऊन. तर काही वेळाने Shubh मेसेज बघतो आणि Shubhला वाटतं की बाहेर जायचं आहे म्हणून लवकर फिनिश केली असेल मीटिंग, तर तसंच कॉल करतो क्रियाला. तर पुढे क्रियाची मम्मा असतात, तर फोन व्हायब्रेट होताच ते बघतात की कोणाचा कॉल आहे, तर Shubhचा कॉल असतो. वा. <laughs> तर Shubhचा कॉल बघताच रिसीव्ह करतात आणि मग Shubh बोलतो की अगं क्रियू, मला वाटलंच होतं तुला बाहेर जायचं होतं तर मीटिंग फिनिश झाली असेल. तर हे ऐकून क्रियाच्या मम्मा बोलतात की वा, तुला हेही सांगण्यात आलं, जेवढं एका लग्न झालेल्या कपल्समध्ये ट्रान्सपरन्सी नसणार तेवढं ट्रान्सपरन्सी मला नेहमी इथे बघायला मिळाली आहे. Shubh बोलतो हो का, पण एका नात्याला पुढे तेव्हाच घेऊन जाता येतं जेव्हा त्या दोघांमध्ये जास्तीत जास्त ट्रान्सपरन्सी असेल. हां खरं आहे. क्रियाची मम्मा बोलतात मी कौतुक करत नाही आहे, टॉन्ट मारत आहे, सो हे कळू दे जरा तुला. आणि ऑफिसमध्ये असताना कशाला कॉल करून त्रास देतो माझ्या मुलीला? मी तर ऐकलं होतं की ऑफिसमध्ये तो खूप बिझी असतो आणि तुला मेसेज बघायला पण वेळ नसतो, मग आज समोरून कॉल करायला कसा काय वेळ मिळाला? Shubh बोलतो तुम्ही कौतुक करा किंवा टॉन्ट मारा, ते मी माझ्यावर मला जसं घ्यायचं असेल तसं घेणार. बाय the way मी कामातच असतो, पण वेळात वेळ काढून बोलावं लागतं क्रियासोबत, नाहीतर ती ज्या प्रकारे रिॲक्ट होऊन राग व्यक्त करते ना, ते मी तुम्हाला असं सांगून कळणार नाही आहे. अच्छा <laughs> ओके. क्रियाची मम्मा बोलतात तू इतकं काय काय ते पुढे बोलू नको, पुढे क्रिया नाही तिची मम्मा आहे, सो लक्ष असू दे याकडे सुद्धा, आणि क्रियाशी होईल तेवढं कमी बोलत जा, जेणेकरून मला परत फोन काढून घ्यायची गरज नाही पडली पाहिजे. Shubh बोलतो सॉरी, मी तर फक्त कामाबद्दल सांगायला आणि बोलायलाच कॉल केला होता, बाकी काही नाही. सॉरी, पण प्लीज फोन वगैरे काढून घेऊ नका. सो मग क्रियाची मम्मा यावर ठीक आहे बोलून कॉल कट करतात आणि फोन जिथे होता तिथे ठेवून देतात. तर काही वेळाने क्रिया आपली मीटिंग डन करून येते आणि पाणी पिते आणि बोलते की वा मम्मा, आज तर माझ्यासाठी नेहमीसारखी खूप शुभशुभ ठरली ग, मीटिंग खूप मस्त झाली, या प्रोजेक्टचं काम आपल्यालाच मिळणार फॉर शुअर. पप्पाला व्हिडिओ सेंड करते हां, आणि मम्मा चल निघूया आता आपण, मला पण थोडी शॉपिंग करायची, सो जास्त उशीर नको व्हायला, सो चल पटकन. क्रिया मेसेज करते Shubhला की मी निघत आहे आता, तर तुला काही हवं आहे का? तर Shubh रिप्लाय करतो की नाही ग, मला काही नको आहे, आणि प्लीज क्रियू लवकर जाऊन लवकर ये आणि नीट ये हां.
Take care. Kriya हो बोलून चालली जाते आणि मग क्रिया मस्त शॉपिंग करते आपल्या मम्मासोबत आणि मग त्या बोलतात की चल गं काहीतरी चटपटीत खाऊ, कारण कधी बाहेर येत नाही आपण आणि आज आलो आहे तर काहीतरी थोडं खाऊन घेऊ. तर क्रिया मागे पुढे विचार करत असते की खाऊ की नको, खाऊ की नको, because Shubh ला सांगितल्यानंतर काय बोलेल काहीच माहिती नाही. तर क्रियाची मम्मा परत बोलतात की अगं चल ना, कसला विचार करत बसली इतका. क्रिया हो बोलते आणि तसंच मेसेज करते Shubh ला की मम्मा बोलत आहे काहीतरी खाऊ, सो मी आज थोडं खाऊनच घेते. तर Shubh मेसेज सेंड करून सोडून देतो आणि मग क्रिया जाते मस्त चटपटीत खाते आणि ऑफिसला यायला निघते. तर तेव्हा वाजलेले असतात 5. तर क्रियाची मम्मा बोलतात की अगं वेळ झालीच आहे आता घरी जायची, सो चल ना तू पण घरी. क्रिया बोलते नाही गे मम्मा, जी मीटिंग झाली त्यावर थोडं काम करायचं आहे, सो ते करते आणि मग येते, तू जा नीट घरी, ओके. सो मग क्रिया ऑफिसला येते परत आणि Shubh ला तसं कॉल करते. तर Shubh कामात असल्यामुळे कॉल कट करतो आणि मेसेज कर बोलतो काही महत्त्वाचं असेल तर. तर क्रिया बोलते काही नाही आणि आपलं काम करत बसते आणि मग 6 वाजता घरी जायला निघताना Shubh ला मेसेज करते आणि मग घरी जाते, नाश्ता वगैरे करते आणि 8 वाजता मेसेज करते. तर Shubh बोलतो की तू कुठे होती आतापर्यंत, नाश्ता केल्यानंतर काय केली, just tell me. So next part is coming soon guys. <laughs> So part 228 मध्ये बघू क्रिया यावर काय सांगते ते आणि त्यावर Shubh ला विश्वास बसेल का आणि नाही बसला तर काय होईल आणि पुन्हा स्टोरीमध्ये काय इंटरेस्टिंग घडणार आहे तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar.